कळसांबडे गावातील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला होता. मतदानावर बहिष्कार टाकल्याचं पत्र तहसीलदार तळा यांना दिलं. हे पत्र देताच प्रशासन मात्र खडबडून जागं झालंय आणि सर्व सूत्र जलद गतीनं हलली. दुसऱ्याच दिवशी दिनांक बारा नोव्हेंबर रोजी प्रशासनातील काही मोठ्या अधिकाऱ्यांनी गावाला भेट दिली आणि प्रशासनानं ग्रामस्थांना यावर तातडीनं उपाययोजना करण्यात येईल असंही सांगितलं. ग्रामस्थांनी हे आंदोलन त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्याचं लेखी पत्र प्रशासनाला दिलं आणि आंदोलन मागे घेण्यात आलं. तर काहींचं मत आहे की हे आंदोलन लोकप्रतिनिधींनी थांबवलंय.
आहेत. आपली इलेक्शन वीस तारखेला आहे, तेवीस तारखेला काउंटिंग आहे, चोवीस पंचवीस तारखेच्या नंतर चालू होतील आणि शिमगा यायच्या आतमध्ये ते काम पूर्ण होतील असे साहेबांनी गावासमोर आश्वासन देऊन सर्वांना ते मान्य झाले आणि जो बहिष्कार आहे तो आता बहिष्कार पूर्ण उठलेला आहे. हे बघा काय आहे ना.
अरे, आम्ही घाबरत नाही.
काल मंगळवार तारीख बारा अकरा दोन हजार चोवीस रोजी तटकरे साहेब, रायगड जिल्ह्याचे खासदार तटकरे साहेब कळसांबडे गावामध्ये आले होते. आणि येण्याचं कारण म्हणजे कारण या विधानसभा निवडणुकीत गाव गावाल्यांनी बहिष्कार टाकला होता आणि त्या बहिष्कार का टाकण्याचं कारण ते त्याचं निवारण करण्यासाठी साहेब बोलले, मी स्वतः येतो आणि तुमचं काय असेल प्रश्न ते मी तुमचे सॉल्व करून देतो. ते स्वतः आले आणि सगळे गाववाले, महिला मंडळ सगळे जमले होते आणि या सर्वांनी एकमताने साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुमचा कुठलंही काम मी वंचित ठेवणार नाही, पूर्ण करून देईन. होळीच्या अगोदर तुमची सर्व कामं पूर्ण होतील, फक्त तेवीसचा रि निकाल लागू द्या का तुमच्या कामाला मी गती देतो, असं साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि हे सर्वांनी मान्य करून आदित्यताईला एक मताने विजयी करू अशा घोषणा देऊन ताईंचा विजय हो अशा सर्व गाववाल्यांनी हे केलेलं आहे आणि बहिष्कार हा मागे घेण्यात आलेला आहे.
कळसांबडे गावाने जो मतदानासाठी बहिष्कार टाकण्यात आला होता आम्हाला ते आम्ही प्रशासकीय अधिकारी यांना यांच्याकडे सगळे पत्रव्यवहार करून आमच्या काय समस्या होत्या त्या आम्ही त्या लोकांना सांगितल्या आणि त्यांना पत्रव्यवहार पण केला आम्ही. नंतर ते असा विषय झाला ते आमच्या तुमचा विषय काय तर आम्ही त्यांना सांगितलं आणि नंतर ते लोक आमच्या गावामध्ये आले, प्रशासकीय माणसं, आम्हाला तहसीलदार आले, पी ए आले, सर्व प्रशासकीय अधिकारी आले. त्यांनी बघितलं गावाची अवस्था, इथे काय चाललं आहे, आम्हाला काय नादुरुस्त आहे, रस्ता बरोबर नाही, काय सोयी बरोबर नाही, पा रस्त्या आंतररस्त्याच्या सोयी नाही.
आम्हाला त्यांनी बघितल्यानंतर त्यांना त्यांनी सगळं तिथं विषय मांडला, हे सगळं तुमचं काम आम्ही पूर्ण करून देतो, ही आमची ख खातीपूर्वक तुम्हाला आम्ही शंभर टक्के गॅरंटी सांगतो. तुम्ही जे आता जर आंदोलन घेतलेलं आहे, काय ते बहिष्कार घेतलं आहे ते मागे करून घ्या तुम्ही, समजलं काय, असं त्यांनी ते आम्हाला सांगितलं. आणि त्यांचं आता प्रशासकीय माणसं एवढी बोलत आहेत अधिकारी, मग त्यांचं ऐकलं आम्ही आणि ते आंदोलन आम्ही मागं घेतलेलं आहे. परंतु आमचं जर काम ह्या इलेक्शननंतर नाही झालं तर आम्ही कुठल्या परीने कुठल्या रीतीने आम्ही परत पण आंदोलन करू शकतो आणि करणार आम्ही. आमची पूर्तता कमी झाली नाही तर कामाची.